ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
काँग्रेस व शिवसेना शिंदे गटातील अनेक पदाधिकारी भाजपमध्ये दाखल. भाजप उल्हासनगर जिल्हा कार्यालयात आयोजित विशेष कार्यक्रमात काँग्रेसचे गोदू किशनानी, प्रवीण किशनानी, माजी महापौर विद्या निर्मले तसेच शिवसेना शिंदे गटाच्या नगरसेविका शुभांगी मनोहर बेहेनवाल यांसह अनेक कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. नवीन कार्यकर्त्यांचे स्वागत भाजप महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत करण्यात आले. या पक्षप्रवेश कार्यक्रमात नवप्रवेशित पदाधिकाऱ्यांनी भाजपच्या विचारधारेवरील विश्वास व्यक्त करत संघटन बळकट करण्यासाठी सक्रियपणे योगदान देण्याचा संकल्प व्यक्त केला. या कार्यक्रमाला आमदार कुमार आयलानी, माजी आमदार नरेंद्र पवार, भाजप जिल्हाध्यक्ष राजेश वधारिया, निवडणूक प्रमुख प्रदीप रामचंदानी यांसह भाजपचे पदाधिकारी, नगरसेवक व कार्यकर्ते उपस्थित होते.
यहाँ महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टी के अध्यक्ष श्री रविंद्र चव्हाण जी के हाथों श्रीमती विद्या निर्मले, माजी महापौर उबाठा विजय निर्मले, उनके पतिदेव और साथ में बहुत बड़ी संख्या में उनके कार्यकर्ताओं का भारतीय जनता पार्टी में प्रवेश हुआ है. मैं आए हुए साथ में कुछ देर पहले प्रवीण कृष्णानी, गोदुमल कृष्णानी और कृष्णानी परिवार के कई सदस्यों का प्रवेश हुआ है. धन्यवाद.
यहाँ पर आपको बता दें कि दो दिन पहले मनोहर बहनवाल और शुभांगी बहनवाल, जो कि शिवसेना के पक्ष के नगर सेविका थी, उनका भी प्रवेश हुआ था और सारे मीडिया के सामने वह यहाँ पर एक बार फिर से उपस्थित है. आप लोगों से निवेदन है कि यह जो खबर है अपने उनमें आप उपयुक्त स्थान दें. धन्यवाद.
आज माजी महापौर विद्याताई निर्मले ते आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि त्याचबरोबर दोन दिवसा अगोदर आपल्याकडे बहनवाल ताई आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते यांनी आणि आज गोदू कृष्णानी आणि त्यांची पूर्ण कुटुंब यांनी असा आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केलाय. खरं तर ही सर्व मंडळी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये सातत्याने जी विकासात्मक कामाला गती देण्याचं काम केंद्रातलं एनडीएचं सरकार आणि राज्यातलं महायुतीचं देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार काम करत आहे. या कामाला आणि कामाबरोबर जे विचार पारदर्शकतेकडे घेऊन जातात अशा विचारावरती विश्वास ठेवून त्यांनी सर्वांनी प्रवेश केलाय. खरं तर या सगळ्यांचं मी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये खूप खूप स्वागत करतो आणि या सर्वांना त्यांच्या पुढील कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.